महाराष्ट्र भूषण श्रीमंत संत श्री एकनाथ महाराज यांचा अत्यंत गोड आणि अत्यंत प्रासादिक असा अभंग आहे. नामपर प्रकरणातील हा अभंग आहे. वारकरी संप्रदायामध्ये काही अलिखित नेम घालून दिलेले आहेत. कीर्तन सकाळचं असेल, ते दहाव्याचं नसेल, ते वर्षश्राद्धाचं नसेल, ते वास्तुशांतीचं नसेल, ते पुण्यतिथीचं नसेल आणि काल्याचं पण नसेल आणि सकाळचं असेल. बरोबर का? परत लक्षात घ्या, दहाव्याचं नसेल, वर्षश्राद्धाचं नसेल, पुण्यतिथीचं नसेल, वास्तुशांतीचं नसेल आणि काल्याचं नसेल, पण सकाळचं असेल तर त्यावेळेस कीर्तनकाराला बंधन आहे. एकतर अभंग घ्यायचा असेल तर काकड्यातला, भोपाळ्यातला, किंबहुना आंधळे पांगळे, किंबहुना पत्रावळी, तीर्थावळी, हे अभंग घ्यावे लागतात, भोपाळ्याचे घ्यावे लागतात. तसं सात दिवसाच्या सप्ताहामध्ये पहिल्या दिवसाच्या कीर्तनकाराला दंडक हे बंधन आहे की त्यांनी नामपरच बोललं पाहिजे. दुसऱ्या दिवसापासून सहाव्या दिवसापर्यंत तो भक्तीवर बोलला चालेल, उपदेशवर बोलला चालेल, स्थितीवर बोलला चालेल, तो द्वैतावर बोलला चालेल, अद्वैतावर बोलला चालेल. आणि सातव्या दिवशी मात्र मागणी परच घ्यावं लागतं आणि काल्याला गवळणच घ्यावी लागती. हा संप्रदायाची रीत आहे, पद्धत आहे. आणि या अनुषंगाने भगवंताच्या कृपेने, साधू संतांच्या आशीर्वादाने, कारण आहे दोन हजार पंचवीस साल अत्यंत मोलाचा आणि अत्यंत महत्वाचा आहे. दादा हो, सूर्य उगवला की मावळणार आहे, दिवस उजेडला की संपणार आहे. असे अनेक दिवस आम्ही पाहिलेत, असे अनेक साल आम्ही पाहिलेत, आले तसे साल घालवलेत, पण तसंही पंचवीस साल पण जाणारच आहे. काय विशेष आहे ऐका दादा, ज्यांनी ज्यांनी या पंचवीस सालामध्ये कथा कीर्तनामध्ये वेळ घालवला असेल, ज्यांनी ज्यांनी दोन हजार पंचवीस सालामध्ये धर्ममंडपामध्ये येऊन सत्संग केला असेल, त्यांच्यासारखा भाग्यवान दुसरा जगात कोणी नाही, जगात कोणी नाही. माझी त्या वट्यावर बसणाऱ्याला अशी विनंती आहे की अशा पर्वणीमध्ये तुम्ही आभागी होऊ नका, जरा वर या, इकडे या, तुम्हाला बसायला जागा आहे. हा पाहेकरी आहेत का सगळे? का गावकरी बी आहेत? आहेत का? परगावचे नाहीत ना? नाही, काय आहे, हे लोक असे विचित्र आहेत वाडीतले, परगावच्याला मिसळूनच घेत नाहीत. या या या, वा वा वा, आता कसं घर भरल्या भरल्यासारखं वाटतं बरं. विठाला विठाला विठाला. ऐका दादा, साला मागून साल आले, साला मागून साल निघून गेले, आम्ही अनेक उन्हाळे पावसाळे पाहिले, पण दोन हजार पंचवीस सारखा पर्वकाळ तुमच्या जीवनामध्ये आलेला आहे. एक जगाला लाजवणारं तत्वज्ञान ज्या विश्वमाऊली ज्ञानेश्वर महाराजांनी केलं, ज्ञानेश्वरी सारखा अलौकिक ग्रंथ जन्माला घातला, त्या ज्ञानोबारायच्या जन्माला या वर्षी सातशे पन्नास वर्ष होता.
सातशे पन्नास वर्ष होतात. आणि योगायोगानी योगायोगानी त्या सातशे पन्नासावा ज्ञानोबारायचा जन्म सोहळा काल संपलाय आणि आज तुमचा सुरू झालाय. फार मोठं भाग्य आहे. चला पुढे, ज्ञानोबारायचा सप्तशतकोत्तर सुवर्ण महोत्सव अख्खा महाराष्ट्र आणि जग साजरं करणार आहे. त्या पर्वणीमध्ये आपला हा उत्सव होतोय म्हणून भाग्यवान आहे. दोन हजार पंचवीस साल आणखीन भाग्याचं असं आहे की श्रीमंत संत जगद्गुरु तुकाराम महाराज सदेह वैकुंठ गमनाला तीनशे पंच्याहत्तर वर्ष पूर्ण होत आहेत, म्हणजे त्रिशतकोत्तर अमृत महोत्सव साजरा होत आहे. भाग्यवानाची गोष्ट आहे. त्याही पेक्षा पुढची गोष्ट अशी आहे की ज्यांनी ज्ञानोबाराय आणि तुकोबारायच्या नंतर या भारत खंडामध्ये धर्माची संस्थापना केल्यानंतर रक्षण करण्याचं काम केलं ते राजमाता पुण्यश्लोक अहिल्या देवीच्या जन्माला तीनशे वर्ष होत आहे. दोन हजार पंचवीस मध्ये ही तिसरी संधी आहे. आणि चौथी संधी अशी आहे की फलकेवाडीच्या या सप्ताहाला पंचवीसावं वर्ष म्हणजे रौप्य महोत्सव साजरा होतोय. विठ्ठल विठ्ठल. या चार पर्व काळामध्ये आपण हा उत्सव संपन्न करत आहात. त्या पंचवीसाव्या वर्षाच्या प्रारंभाला मला सेवा करण्याचा सुयोग आला. पुण्य आजच तिथं पोहोचलेला आहे. तिसरा, त्याच्या दारावरून पाच वेळा गेले आणि पाच वेळा जाताना तुम्ही त्याच्या घराकडे अजिबात पाहिलं नाही, डुकूनही पाहिलं नाही, तिरक्या नजरेने पाहिलं नाही, सरळ तुम्ही रस्त्याने गेले आणि इकडच्या कडेला असलेल्या घराकडे पाहिलं नाही. किती वेळा? चार वेळा गेले, पाच वेळा गेले, आठ दिवस गेले, महिनाभर गेले, तुम्ही पाहिलं नाही. हा काय म्हणेल तुम्हाला इमानदारीने सांगा. सुडके महाराज फलकेवाडीमध्ये आले आणि रस्त्याने सरळ निघून गेले आणि इकडं इकडं पाहिलंच नाही. इमानदारीने सांगा बरं, तुम्ही कीर्तनात आहे, तुम्हाला शपथ आहे, काय म्हणताल तुम्ही? काय म्हणता तुम्ही? एकच म्हणता, लय फुगलाय आता. अरे मी वाळायला लागलोय, पहिल्यापेक्षा लय कमी झालोय, तरी पण काय म्हणता? फुगलाय, लय फुगीर. जेव्हा काय नव्हतं तेव्हा अमरापूरहून चालत येत होता. बापलेक बाजारला जायचे, आणि डोक्यावर वरज घेऊन जावं लागायचं म्हणून त्यांनी गाढव घेतलं, घोडं घेतलं. गाढव जरा बरं नाही दिसत, घोडं घेतलं. आणि घोडं घेतल्यानंतर माल त्याच्यावर टाकला आणि निघाले. चौकात बसलेले काही मंडळी होते, ते काही घेणं नाही देणं नाही, घरचं खाते तर दुसऱ्याचे सातबारी तपाशी देत. ते म्हणले, अरे टगेच्या टगे पोचला दोघं बी, आणि त्या बिचाऱ्या मुक्या प्राण्यावर ओझ दिलं वय रे. त्यांनी ते ओझ घेतलं आणि डोक्यावर आपले घेतलं, हे मोकळं. रिटर्न बाजाराहून येताना आता ओझच नाही ना, मोकळं चालले. मग पोरग म्हाताऱ्याला म्हणलं, बाबा तुम्ही बसा घोड्यावर, मी चलतो. त्या गावात परत आले. परत आल्यावर ते होतेच पाचवीला पुंजलेले. हे प्रत्येक गावात असतेतच. पूर्वीच्या काळामध्ये गावामध्ये बैल सोडायचे. कशाला? देवाला. त्याला काय म्हणते? कठाळ्या, पोळ. त्याला अजिबात तक्रार नसते. कुणाच्या शेतात जा, कवा जा, काही खा, त्याला फुल ऑर्डर असते. तशी हे चांडाळ चौकडी गावात असते, त्यांना फुल परवानगी असते, कुणाचंही माप आपल्या फुटपट्टीने काढायचं. ते म्हणले, अरे सोन्यासारखं लेकरू पायी पायी चालले आणि खुशाल तू वर घोड्यावर बसला, लाज वाटली पाहिजे तुला. म्हाताऱ्याला वाईट वाटलं. पोरग एकुलतं एक होतं, टणकुनी उडी मारली आणि पोराला बसवलं. पुढे गेल्यानंतर काही होतेच पुन्हा. ते म्हणले, अरे काही म्हाताऱ्याची किवदाय आहे का नाही? खुशाल तू बसला तर म्हाताऱ्याला पायी विचारले. पोरग म्हणलं, बाबा तुम्ही पण बसा. दोघं बी बसले. दोघं बी बसले. कशावर? घोड्यावर. दोघं बसून पुढे गेले की परत एक गाव लागलं, तिथं बी असे होतेच. त्यांनी सांगितले, म्हणजे अरे काही भूतदया गाई पशुचे पालन, हा अरे काही तुम्हाला दयामाय आहे का नाही? ती मुखचित्रावे दोघं दोघांनी बसावं का? दोघंही उतरले. शेवटी त्यांनी असा विचार केला, त्याचे पाय बांधले. कुणी म्हातारा माणूस जर असल जुनं तर चारी पाय बांधल्यानंतर ते रेडकू ते वासरू असं उचलायचं, पाठीव टाकायचं आणि इथं पाय गुंतवायचे. पाहिले असतील ना जुन्या काळात? त्यांनी ते हे घोडं बांधलं पायाला, दोघांनी उचलून घेतलं, इथं गुतिवलं आणि चालायला लागलं.
शेवटी पुढं नदी आली. घोड्याने पाय खुटी घातल्यामुळे ती हलवायला सुरुवात केली, बांधलेली असल्यामुळे सोडण्याचा प्रयत्न केला आणि त्याच्या तोल न सांभाळल्यामुळं ते घोड्या सकट नदीत पडून मेलं. मला कशा करता सांगायचंय, ह्या लोकांनी ऐकावं कुणाचं, ऐकावं कुणाचं. म्हणून या जगतामध्ये लोकांच्या आवडीचा विषय अजिबात तुम्ही डोक्यात आणू नका. तुमचं लोकांना काहीच आवडणार नाही, चांगलं पण नाही आणि वाईट पण नाही. नाही लोकांच्या नादी लागून तुमचा संसारही नीट होणार नाही आणि लोकांच्या नादी लागून तुमचा परमार्थही नीट होणार नाही. तुम्हाला जर संसार करायचा असेल, तुम्हाला जर परमार्थ करायचा असेल तर लोकांना गचाटून बाहेर काढा. तेजोनिया जग मग
संपत्तीचे पुत्र बंधुकांता, संपत्तीचे पुत्र बंधुकांता,
हरी विना कोणी नाही सोडविता.
हरी कोणी नाही सोडविता,
हरी
कोणी नाही सोडविता, हरी कोणी नाही सोडविता. पुत्र बंधुकांता पुत्र बंधुकांता
हरी
तो ऐका प्रकार आवडे देवासी तो ऐका प्रकार आवडे देवासी तो ऐका प्रकार. नामाचा उच्चार रात्र दिवस, नामाचा उच्चार रात्र दिवस, तुळशी माळा गळा गोपी चंदन टिळा, तुळशी माळा गळा गोपी चंदन टिळा. नामाचा उच्चार रात्र दिवस, नामाचा उच्चार रात्र दिवस, तुळशी माळ गळा गोपी चंदन टिळा, तुळशी माळ गळा गोपी चंदन टिळा. आवडे देवासी तो ऐका प्रकार, नामाचा उच्चार रात्र दिवस, नामाचा उच्चार रात्र दिवस.
विठाला विठाला.
सकळाची येथे आहे अधिकार, कलियुगी उद्धार हरीच्या नामे, कलियुगी उद्धार हरीच्या नामे. सकळाची येथे आहे अधिकार, सकळाची येथे आहे अधिकार, आहे अधिकार. कलियुगी उद्धार हरीच्या नामे. कलियुगी उद्धार हरीच्या नामे.
हाला
विठ्ठल.
जरा खाली बसा, खाली बसा.
त्याला हवा लागू द्या.
हाला हाला उद्या हे बाकी सगळे बाजूला. हे काय होतंय, या बलाकड पाहून
हा.
चक्कर येते. पाणी नका पाजू, बसा बसा बसा. विठाला विठाला.
झाला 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 झाला.